नमस्कार मित्रांनो, मी Shrikant kadam. सदर व्हिडिओच्या माध्यमातून आपण येणाऱ्या आठवड्याची दिशा पाहणार आहोत. हा आठवडा 28 एप्रिलला चालू होतो. 28 एप्रिल ते 2 मे पर्यंत असणार आहे. 1 मेची महाराष्ट्र दिनाची सर्वांना सुट्टी असणार आहे. ओके, त्यामुळे या आठवड्यात एक सुट्टी असल्यामुळे एक दिवस ट्रेडिंगचा आपला कमी होतो. तर या आठवड्यात निफ्टी आणि बँक निफ्टीच्या लेवल काय असतील या आपण सविस्तररित्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. ओके, तत्पूर्वी तुम्हाला अजून एक गोष्ट कळवू इच्छितो की बरेच दिवस झाले मी बोलत होतो की या लेवलच्या वरती गेलो जात नाही तोपर्यंत मार्केटमध्ये फ्रेश बाईंग घेत नाही, फ्रेश बाईंग घेत नाही. ओके, किंवा मार्केट क्लिअरली पॉझिटिव्हली सिग्नल देत नाही. ती लेवल काय होती तर 23,800 पहिल्यांदा 10 होती, ती 23,870 झाली आणि 23,900 वरती गेली. ओके, सडनली जर तुम्ही पाहिलं ज्या दिवशी 23,900च्या वरती मार्केटनं क्लोजिंग दिली त्या दिवशी मार्केटमध्ये एक रॉकेट मुवमेंट तुम्हाला पॉझिटिव्हली पाहायला मिळाली. ओके, त्यानंतर मी तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवरती इन्फॉर्म केलं की तुम्हाला फ्रेश बाईंग करायला काय हरकत नाही या ठिकाणी किंवा ॲव्हरेज करायला. ओके, परंतु ती बाईंग करताना एकदम करू नका, तर थोडी थोडी बाईंग करा. ओके, मार्केट थोडं खाली आलं बाईंग करा किंवा थोडं वरती गेलं तर बाईंग करत राहते एका वेळेला. म्हणजे तुमच्याकडे 1 लाख रुपये आहेत तर 1 लाख रुपयाचे एका वेळेला शेअर्स घेणं योग्य नसतं. ओके, किंवा योग्य नाही या वेळेला. तुम्हाला काय करायचं, 20-20 20-20 हजाराचे ते शेअर्स आहेत ना बाय करायचे थोडे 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 थोडे. ओके, कारण मार्केटनं टेक्निकली जरी सिग्नल दिलेला असेल पॉझिटिव्ह तरी मार्केटमधल्या निगेटिव्ह न्यूजचं सावट अजून मार्केटवरनं हटलेलं नाही. ओके, त्यामुळे त्या न्यूज बेसवरती आपल्याला थोडंसं सावध राहणं गरजेचं आहे. टेक्निकल बेसवरती मार्केटनं पॉझिटिव्ह सिग्नल आपल्याला बऱ्यापैकी दिलेला आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, तर या गोष्टीची तुम्ही काळजी घ्याल अशी एक आशा बाळगतो आणि आपण पुढे सुरुवात करूया की या आठवड्यात निफ्टी आणि बँकच्या लेवल काय असतील ते चला पाहूया. आता या ठिकाणी लक्ष द्या, माझ्यासमोर निफ्टीचा चार्ट आहे. ओके, निफ्टीने ही जी ट्रेड लाईन आहे ती पूर्णपणे ब्रेक करून निफ्टी वरती आलेला आहे. त्याच्यानंतर हा रेजिस्टन्स पण त्याने ब्रेक केलेला आहे. ओके, आता हा रेजिस्टन्स ब्रेक केलाय म्हणजे काय झालेलं आहे की टेक्निकली निफ्टीमध्ये आपल्याला पॉझिटिव्ह सिग्नल दाखवत आहे. ओके, तर आता हे सिग्नल दाखवत आहेत तर आता लेवल काय असू शकतात ते आपण थोडक्यात थोडेसे जाणून घेऊया. आता निफ्टीला पाहिला, ओके, निफ्टीला पाहिला तर 23,039च्या आसपास निफ्टी आपल्याला क्लोजिंग दाखवतोय. ओके, म्हणजे 24,039च्या आसपास. एकदा मी कन्फर्म करतो, थांबा जरा.
हा बरोबर, 24,039च्या आसपास आपल्याला निफ्टी क्लोजिंग दाखवते. तर निफ्टीला आता जो सपोर्ट असणार आहे, ओके, या आठवड्यात जो निफ्टीला सपोर्ट असणार आहे, पहिला सपोर्ट लक्षात घ्या, या ठिकाणी व्यवस्थित सेट करतो. तर पहिला सपोर्ट असणार आहे निफ्टीला या ठिकाणी 23,860चा, म्हणजे 23,850 जरी पकडला तरी काय हरकत नाही तुम्ही. ओके, परंतु टेक्निकली जी कट टू कट लेवल दाखवते ती 23,860ची दाखवते. 5-10 पॉईंट पाठी बसायला काय हरकत नसतं आपल्याला. ती जर लेवल ब्रेक केली, ओके, तर या ठिकाणी या ट्रेड लाईनच्या इथे थोडासा रेंगाळण्याचा प्रयत्न करेल निफ्टी. ओके, आणि ही जर ट्रेड लाईन क्रॉस करतोय तर सेकंड सपोर्ट असणार आहे तो 23,200चा डायरेक्ट असेल. ओके, या ठिकाणी 23,200चा सपोर्ट असणार आहे. त्याच्यानंतर हा जर सपोर्ट ब्रेक केला तर 22,695ची पण लेवल आपल्याला निफ्टीमध्ये पाहायला मिळू शकते. परंतु या ठिकाणी लक्षात घ्या, तुम्हाला ह्या खूप मोठ्या अशा लेवल वाटत असतात, परंतु निफ्टीमधली जर मुवमेंट पाहिली तर 300-400 पॉईंटची मुवमेंट होते, त्यामुळे त्या लेवल पण त्याप्रमाणे तशा निघून येत आहेत. ओके, पण माझा एक प्राथमिक अंदाज आहे की निफ्टी या ट्रेड लाईनच्या खाली जाणं थोडंसं अवघड वाटतं. ही जी ट्रेड लाईन मारलेली आहे या ट्रेड लाईनच्या खाली जाणं अवघड वाटतं, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, कारण निफ्टीमध्ये थोडंसं पॉझिटिव्ह डायरेक्शन टेक्निकली दिसतं. आता वरच्या साईडला लक्षात घ्या, वरच्या साईडला हा जो रेजिस्टंट आहे तो आहे 24,378. ओके, म्हणजे 24,380 आपण पकडायचा. हा जर रेजिस्टंट काढतोय तर 24,855चा या ठिकाणी तुम्हाला दुसरा रेजिस्टंट पाहायला मिळेल निफ्टीमध्ये. आणि हाही रेजिस्टंट काढला तर 25,230 ची लेवल सुद्धा आपल्याला या आठवड्यात पाहायला मिळू शकते निफ्टीमध्ये. या गोष्टीची तुम्ही काळजी घेणं गरजेचे आहे किंवा नोंद घेणं गरजेचं आहे, लक्षात ठेवणं गरजेचं आहे. हे झालं निफ्टी बद्दलचं बाकी. आता आपण बँक निफ्टी बद्दल जाणून घेऊया, बँक निफ्टीला या आठवड्यात कोणत्या लेवल असतील ते. चला, आता माझ्यासमोर बँक निफ्टीचा चार्ट आहे. बँक निफ्टी क्लोजिंग दिलेले 54,664 ला. ओके, तर बँक निफ्टीला खालच्या साईडला जो सपोर्ट असणार आहे या आठवड्यात तो असणार आहे 53,880 या ठिकाणी. ओके, त्याच्यानंतर दुसरा सपोर्ट असणार आहे 53,880चा तोडला तर तो असणार आहे 52,780चा. ओके, जवळजवळ या ठिकाणापासून जवळजवळ तो तुम्हाला 1000 पॉईंटचा खाली सपोर्ट दाखवतो. त्याच्यानंतर खालच्या साईडला सपोर्ट असणार आहे तो 52,020चा असा सपोर्ट तुम्हाला तिसरा दाखवणार आहे निफ्टीला. ओके, सॉरी बँक निफ्टीला. बँक निफ्टीमध्ये पण मोठमोठ्या लेवल दाखवत आहेत, कारण त्याप्रमाणे व्हॉलेटिलिटी आहे मार्केटमध्ये, विक्स मोठ्या प्रमाणावरती वाढलेला आहे, त्याच्यामुळे एवढी व्हॉलेटिलिटी यायला काही हरकत नाही असं वाटतं. परंतु बँक निफ्टी पण मध्ये सुद्धा टेक्निकली असं काही एक निगेटिव्ह दबाव आहे असं कोणतीही गोष्ट दिसत नाही. शक्यतो बँक निफ्टी वरती खेचण्याचा प्रयत्न करेल, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि जर खेचण्याचा प्रयत्न केला तर वरच्या साईडला रेजिस्टंट असणार आहे त्याला 56,216चा या ठिकाणी पहिला रेजिस्टंट असणार आहे. हा जर रेजिस्टंट काढतोय बँक निफ्टी तर तुम्हाला 57,032चा या ठिकाणी दुसरा रेजिस्टंट असणार. आणि हाही रेजिस्टंट काढला बँक निफ्टीनं तर 58,000ची लेवल सुद्धा तुम्हाला या ठिकाणी बँक निफ्टी दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न या आठवड्यात करू शकतो. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, तर या झाल्या निफ्टी आणि बँक निफ्टीच्या लेवल. आता आपण विक्स इंडेक्स आणि PCR बद्दल जाणून घेऊया. चला, आता विक्स जर पाहिला या आठवड्यात तर 17.16 असा येतो. म्हणजे विक्स इंडेक्स आपल्याला काय दाखवते की मार्केटमध्ये हाय व्हॉलेटिलिटी आहे. ओके, मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती चढाव उतार पाहायला मिळू शकतो. Okay, market gap up opening किंवा गॅप डाऊन मध्ये मोठ्या प्रमाणावरती तुम्हाला पाहायला मिळू शकतं. हे विक्स इंडेक्स आपल्याला दर्शवतं. PCR जो आहे तो PCR 0.88 असा दाखवतोय, म्हणजे PCR थोडासा मिडलला आहे. PCR तुम्हाला ना पॉझिटिव्ह डायरेक्शन दाखवत ना निगेटिव्ह डायरेक्शन दाखवत, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे विक्स इंडेक्स आणि PCRच्या व्हॅल्यू येत आहेत, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. तर सदर व्हिडिओच्या माध्यमातून जी काही लेवल तुम्हाला दिलेले आहेत, दाखवलेले आहेत, त्याच्यावरती तुम्ही लक्ष ठेवा, त्याप्रमाणे काम करा. मार्केटमध्ये टेक्निकली पॉझिटिव्ह सिग्नल आलेला आहे तर थोडी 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 बाईंग करा, एकदम बाईंग करण्याचा प्रयत्न करू नका. काही अडचण असेल, शंका असेल, काही प्रश्न असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला कमेंट बॉक्स ओपन आहे आपल्या युट्यूबच्या व्हिडिओच्या खाली, त्याच्यात कमेंट करा. व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.